हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या मंगळवार 4 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा जेव्हा ईश्वरीची आई सुप्रिया ही वल्लरी समोर असते तेव्हा वल्लरी तिला घाबरून लपून बसते, ती कधीच सुप्रिया समोर येत नाही. म्हणजेच वल्लरी आणि सुप्रिया या दोघांच्या भूतकाळात असं काहीतरी घडलंय ज्यामुळे वल्लरी सुप्रियाला खूप घाबरते, तिच्या समोर कधीच येत नाही. आणि आता हे सत्य सगळ्यांसमोर येणार आहे. सुप्रिया सगळ्यांना हे सत्य सांगणार आहे की अनेक वर्षांपूर्वी म्हणजे ईश्वरीच्या बाबांचं लग्न होण्यापूर्वी सुद्धा ती चक्क अर्णवच्या घरी होती आणि अर्णवच्या बाबांचा आणि तिचा असा काहीतरी संबंध होता, असं काहीतरी नातं होतं ज्याला चुकीचं ठरवलं गेलं आणि या सगळ्यामागे वल्लरीचं षडयंत्र होतं. मग हे सत्य सगळ्यांसमोर आल्यावर वल्लरीचं काय होणार, अर्णव आणि ईश्वरीच्या नात्याचं काय होणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. मग नेमकं आहे तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ईश्वरी अर्णवला सांगते, सर मी तुमच्यासाठी हे ट्राउझर आणि हा शर्ट काढून ठेवलाय. अर्णव हे कपडे पाहतो आणि म्हणतो, तू माझ्यासाठी हे निवडलंय का, ही चॉईस केली आहे का? ईश्वरी विचारते, काय झालंय सर, तुम्हाला आवडलं नाही का? तर अर्णव म्हणतो, मी सात्विक फॅशनचा CEO आहे, त्यामुळे मी चांगले कॉम्बिनेशनचे कपडे घालावे अशी सगळ्यांची अपेक्षा असते आणि तू हे जे कॉम्बिनेशन निवडलंय ना ते खूप वियर्ड आहे, असे कपडे कोण घालतं? ईश्वरीला वाईट वाटतं आणि ती विचारते, खरंच इतकं विचित्र दिसतंय का? आणि मुलांबद्दल सुद्धा असा फॅशन सेन्स असतो का की कोणतं कॉम्बिनेशन घालायचं आणि कोणतं नाही? अर्णव म्हणतो, हो नक्कीच असतो, मुलगा काय आणि मुलगी काय, सगळ्यांनी चांगले कॉम्बिनेशनचे कपडे घातले तर त्यांची पर्सनॅलिटी अजून छान दिसते. ईश्वरी म्हणते, सॉरी सर, माझ्या लक्षात नाही आलं, यानंतर मी विचार करेल आणि तुमच्यासाठी चांगल्या कॉम्बिनेशनचे कपडेच तयार करून ठेवेल. असं म्हणून ईश्वरी नाश्त्याची तयारी करायला निघून जाते. अर्णव हे शर्ट आणि ट्राउझर पाहतो, तो खूप खुश होतो आणि विचार करतो, ईश्वरीने जरी विचित्र कॉम्बिनेशन निवडलं असलं तरी सुद्धा एखाद्या बायकोसारखी ती माझे कपडे बाहेर काढून ठेवते, माझ्याबद्दल विचार करते, माझ्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी प्रयत्न करते, खरंच ती माझी बायको बनायला लागली काय असा विचार करून अर्णव चांगलाच खुश होतो आणि हे विचित्र कलर कॉम्बिनेशनचे कपडे ट्राय करण्याचा विचार करू लागतो. तर इकडे नम्रता आईला आणि आत्याला काल अर्णव सरांवर हल्ला झाला, काय काय घडलं हे सगळं सांगते आणि सगळं त्या राजेशनेच घडून आणलंय असंही म्हणते. सुप्रियाला खूप काळजी वाटते आणि ती म्हणते, काल तर मी ईश्वरीशी बोलले पण ईश्वरीने मला काहीच सांगितलं नाही आणि तू सुद्धा मला काहीच का सांगितलं नाही? आत्या म्हणते, हो खरंय ना, त्यांच्यावर इतका मोठा जीवघेणा हल्ला झाला, मला तर खूप काळजी वाटते. मी तर म्हणते आपण ईश्वरी आणि अर्णवला इकडेच बोलून घ्यायला हवं.
सुप्रिया म्हणते, मला तर चैनच पडत नाहीये, मला तिच्याशी बोलायलाच हवं. आणि ती ईश्वरीला कॉल करते. ईश्वरी नाश्त्याची तयारी करत असते. सुप्रिया विचारते, काय ग ईश्वरी, काल अर्णववर इतका मोठा हल्ला झाला आणि तू मला एका शब्दानेही बोलली नाही, आपलं फोनवर बोलणं झालं होतं ना. त्याच वेळेस अर्णव तेथे येतो आणि त्याने ईश्वरीने दिलेलं विचित्र कलर कॉम्बिनेशन घातलेलं असतं. ईश्वरीने आपल्याला पाहावं अशी त्याची इच्छा असते. ईश्वरी सुप्रियाला म्हणते, आई सॉरी, पण काल दिवाळीचा दिवस होता, उगाच तू टेन्शनमध्ये आली असती, घरात टेन्शन झालं असतं म्हणून तुला सांगितलं नाही. सुप्रिया म्हणते, ते तर आताही झालंय, मला तुझं काहीच ऐकून घ्यायचं नाहीये, तू मला भेटायला ये, जोपर्यंत तुम्हाला दोघांना पाहत नाही ना तोपर्यंत मला चैन पडणार नाही. तेव्हा ती म्हणते, ठीक आहे आई, मी अर्णव सरांना विचारते आणि मग आम्ही दोघेही येऊ. अर्णव हा ईश्वरी जवळ येतो आणि ईश्वरीने आपल्याला नोटीस करावं यासाठी प्रयत्न करू लागतो. तो म्हणतो, ठीक आहे, आपण जाऊया आईबाबांकडे. ईश्वरी विचारते, तुम्ही माझं बोलणं ऐकलत का, आपण जायचं ना? अर्णव हो म्हणतो. अर्णव बोलता बोलता ईश्वरीला इशारा करत असतो की मी तुझ्या आवडीचं कलर कॉम्बिनेशन घातलंय, माझा शर्ट पहा, माझा ट्राउझर पहा. पण ईश्वरी त्याच्याकडे काही पाहतच नाही. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर ठीक आहे, मी तयारी करते आणि मग आपण आपल्या माहेरी जाऊया. अर्णवचा नाईलाज होतो, ईश्वरी काही आपल्याकडे पाहत नाहीये म्हणून तो तेथून जाऊ लागतो. तर ईश्वरी त्याच्याकडे पाहते तेव्हा तिला समजतं की आपण सरांसाठी जे कपडे निवडले होते त्यांनी तेच घातले. ती म्हणते, सर तुम्ही तर माझं कलर कॉम्बिनेशन घातलंय, तुम्ही तर म्हणाला होता ते विचित्र दिसतंय, मग तुम्ही ते का घातलं? तर अर्णव खूप खुश होतो आणि ईश्वरीजवळ येऊन म्हणतो, केलं का नोटीस? इतक्या वेळपासून मी तोच प्रयत्न करतोय, पण तुझं तर माझ्याकडे लक्षच नसतं. ईश्वरी म्हणते, पण तुम्ही तर म्हणाला होता ना हे विचित्र कॉम्बिनेशन आहे, मग तुम्ही ते का घातलं? अर्णव तिला समजावून सांगतो, कधी कधी विचित्र कॉम्बिनेशन हे ट्राय करून पाहायला हवेत, मगच ते कळतात की ते विचित्र जरी असले तरी खूप सुंदर असतात. जसं की आपलं कॉम्बिनेशन मिस्टर भडकुचन आणि मिस इंदोरचं कॉम्बिनेशन. आधी ते विचित्र वाटलं पण आता ते किती सुंदर वाटतंय ना. ईश्वरी खूप लाजते, मागे घडलेल्या सगळ्या गोष्टी त्यांना आठवत असतात. ईश्वरी हसू लागते तर अर्णव म्हणतो, आता हा भडकूचंद आहे ना खरंच भडकेल, त्यामुळे लवकर आवरायचं आणि बाहेर यायचं, मी गाडी तुझी वाट पाहतोय, असं म्हणून अर्णव तेथून जातो. ईश्वरी खूप खुश होते. थोड्या वेळानंतर घरातील सगळेजण नाश्ता करायला बसलेले असतात. तेव्हा मामा विचारतो, आपलं नवीन कपल कुठे, नाश्त्याला अजून आलं नाही का? आकाश म्हणतो, मी त्यांना बोलून आणतो. तो जाऊ लागतो तर वल्लरी चिडून म्हणते, बस जागेवर, काय त्यांच्या मागे मागे करतोस, घरातल्या घरात त्यांना बोलवायला जातोयस का? आकाशचा नाईलाज होतो. तर राजेश मात्र चांगलाच खुश होतो आणि म्हणतो, काल जे काही घडलं ना त्यामुळे दोघेही घाबरले असतील आणि रूममध्येच बसले असतील, त्यांना त्यांचा वेळ मिळू दे, या दोघांची चांगलीच फाटलीये असं राजेशला वाटतं. मामाला खूप राग येतो. अंजली म्हणते, खरंय, ईश्वरी घाबरलेली असेल, ती हादरून गेली असेल.
राजेश मनातल्या मनात विचार करतो, हेच तर मला हवं होतं. दोघांनी असं घाबरून राहायला पाहिजे, माझ्याशी नजर मिळवायची त्यांची हिंमत नाही झाली पाहिजे आणि त्यांना मी एकमेकांपासून लवकरच वेगळं करतो. मामा म्हणतो, पण आपण पाहायला हवं ना दोघांचं नेमकं काय चाललंय, दोघे टेन्शनमध्ये तर नाही ना? पण आकाश म्हणतो, तसं नसेल, दोघे नवीन कपल आहेत ना, त्यांनी एकमेकांना वेळ द्यायचं ठरवलेलं असेल. हे ऐकून राजेश त्याच्याकडे रागारागाने पाहू लागतो आणि म्हणतो, कसला काय वेळ, दोघे घाबरले असतील म्हणून बिळात लपून बसलेले असतील. मामाला खूप राग येतो. तर इकडे अर्णव आणि ईश्वरी ईश्वरीच्या घरी पोहोचतात. सुप्रिया या दोघांनाही ओवाळते आणि अर्णवची नजर काढते. ईश्वरी म्हणते, मला काल हे सुचलंच नाही, नाहीतर कालच मी अर्णव सरांची नजर काढली असती. सुप्रिया तिला म्हणते, यानंतर मी तुला आठवण करून देईल आणि मग तू तुझ्या लाडक्या नवऱ्याची नजर काढत जा. ईश्वरी खूप लाजते तर अर्णव खुश होतो. हे दोघेही घरामध्ये येतात तर आत्या म्हणते, जावई बापू स्वतःचं घर समजा. ते दोघेही तेथून निघून जातात. तर अर्णव ईश्वरीला विचारतो, बाबा कुठे आहेत? ईश्वरी सांगते, आतमध्ये खोलीत असतील. अर्णव त्यांना भेटायला जातो. सुप्रिया तेथे येते. ती विचारते, अर्णव कुठे गेलाय? ईश्वरी सांगते, ते बाबांना भेटायला आतमध्ये खोलीत गेलेत. तेव्हा सुप्रिया ही नम्रताच्या हातात पाणी देते आणि सांगते, बाबांना सांग मी त्यांच्यासाठी गवती चहा पाठवते. नम्रता तेथून जाते. ईश्वरी आणि सुप्रिया एकमेकींना भेटून खूप खुश होतात. ईश्वरी सुप्रियाला विचारते, आई तुला कधी कळलं की बाबांना गवती चहा खूप आवडतो? सुप्रिया सांगते, अगं आता आमचा इतक्या वर्षांचा संसार झालाय ना, हळूहळू या गोष्टी लक्षात येतात की आपल्या जोडीदाराला काय आवडतंय. जसं माझं तुझ्या बाबांबद्दल आहे तसं तुझ्या बाबांचं माझ्याबद्दल आहे. मला काय आवडतं काय नाही हे त्यांना चांगलंच ठाऊक आहे. ईश्वरी सुप्रियाला विचारत असते, पण हे तुला आपोआप कळलं का? सुप्रिया ईश्वरीला समजावून सांगते, हो आपोआप कळलं. आता तर आम्हाला एकमेकांशी बोलायचीही गरज नाहीये. त्यांना काय हवंय हे मला समजतं आणि मला काय हवंय हे त्यांना समजतं. एकमेकांना सांगायचीच गरज नाहीये. ईश्वरीला सुप्रिया विचारते, पण तू एवढं का विचारतेस? तुला काय जाणून घ्यायचंय अर्णव सरांबद्दल? ईश्वरी खूप लाजते आणि म्हणते, नाही नाही तसं काहीच नाही, मी तर फक्त जनरल विचारत होते. सुप्रिया हसू लागते. तिला समजतं की ईश्वरीला सुद्धा अर्णवच्या आवडीनिवडी जाणून घ्यायच्यात आणि त्यांचं नातं घट्ट करायचंय, म्हणून ती खूप खुश होते. तेवढ्यात अर्णव ईश्वरीच्या बाबांना घेऊन बाहेर येतो. बाबांना पाहून ईश्वरी खूप खुश होते आणि त्यांना घट्ट मिठी मारते. ती विचारते, बाबा तुमच्या चेहऱ्यावर मला खूप आनंद दिसतोय, मी घरी आले म्हणून तुम्हाला आनंद झालाय ना? तर अर्णव म्हणतो, असं काही नाहीये, तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून त्यांना आनंद झालाय आणि हा आनंद माझ्यामुळे असं त्यांना वाटतंय. ईश्वरी विचारते, बाबा हे खरंय का? तुम्ही अर्णव सर आल्यामुळे इतके खुश आहात का? बाबा डोळे मिचकावतात. ईश्वरीला मोठा रागच येतो. तर नम्रता म्हणते, आता बाबांची आणि जिजूंची एक टीम झालीये आणि ईश्वरी एकटी पडलीये. ईश्वरी बाबांकडे रागारागाने पाहते तर बाबा तिच्याकडे पाहून हसतात. तीही हसू लागते. एकूणच घरात खूप आनंद असतो, सगळे खूप खुश असतात.
नम्रता सांगते, अर्णव सर, तुम्ही आम्हाला जो डीलर सांगितला होता ना, तो आमच्या क्लाउड किचनसाठी खूप चांगला माल देतोय आणि ते सुद्धा कमी दरामध्ये. आत्या सुद्धा खूप कौतुक करते अर्णवचं आणि सांगते, हो खरंय, तुम्ही जावई जरी असला ना तरी अगदी मुलासारखी आमची काळजी घेतात, वेळोवेळी आम्हाला मदत करतात, तुम्हाला काही हवंय का काय नकोय याची चौकशी करत असतात. हे सगळं ऐकून ईश्वरीला आश्चर्यच वाटतं. ती विचार करते, घरामध्ये राजेशचं इतकं टेन्शन असताना, त्यांच्यावर जीव घेणा हल्ला झालेला असताना सुद्धा अर्णव सर आपल्या घरच्यांचा किती विचार करतात, त्यांना किती मदत करतात. ईश्वरी खूप खुश असते. नम्रता आणि आत्या सांगतात, आम्हाला क्लाउड किचनची मोठी ऑर्डर मिळाली आहे, आम्ही तयारी करायला जातो आणि या दोघीही तिथून निघून जातात. ईश्वरी अर्णवकडे प्रेमाने पाहत असते. तर सुप्रिया हे नोटीस करते की नक्कीच या दोघांमध्ये हळूहळू प्रेम डेव्हलप होतंय. त्यानंतर अर्णव आणि ईश्वरी हे दोघेही घराबाहेर जायला निघतात. ते बाबांचा आशीर्वाद घेतात आणि घराबाहेर येतात. त्याच वेळेस त्यांची एकमेकांशी धडक होते. दोघेही एकमेकांच्या खूप जवळ येतात आणि एकमेकांच्या नजरेत हरवून गेलेले असतात. अर्णव आणि ईश्वरी हे दोघेही एकमेकांच्या प्रेमात आहेत, पण आपलं हे नातं फक्त जगाला दाखवण्यासाठी आहे. या नावाखाली दोघेही एकमेकांना प्रेमाचा इजहार करत नाहीये, माझं तुझ्यावर प्रेम आहे असं सांगत नाहीये. पण हळूहळू ईश्वरीला अर्णवचा चांगुलपणा समजायला लागलाय. आधी तर राजेशचं सत्य समजल्यानंतरच तिला सगळं कळालं होतं, पण अर्णवला अनेकदा हिंट देऊन सुद्धा अर्णव सुद्धा माझं तुझ्यावर प्रेम आहे असं सांगत नाहीये आणि त्यामुळे ईश्वरीने सुद्धा स्वतःला थांबवून ठेवलंय. पण अर्णव हा आपल्या कुटुंबासाठी, आई बाबांसाठी, आत्या ताईसाठी किती करतोय हे पाहून ईश्वरीचं प्रेम त्याच्याबद्दल आणखीनच वाढलंय एवढं मात्र नक्की. आणि हे दोघे एकमेकांबरोबर आहेत, एकमेकांजवळ आहेत आणि त्यांना जगाचं काही भानच राहिलेलं नाहीये. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेलेले असतात आणि हा वेळ त्यांच्यासाठी खूपच महत्त्वाचा असतो, मौल्यवान असतो आणि त्यांना जगाचं कोणतंच भान राहिलेलं नसतं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की वल्लरी ईश्वरीच्या बाबांना सांगणार की काल अर्णवच्या घरी काय घडलं होतं आणि जसं ईश्वरी आणि अर्णव हे दोघे एकमेकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, तसंच ईश्वरीचे बाबा तुम्ही सुद्धा काही वर्षांपूर्वी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिला होता असं म्हणून सुप्रिया ही अनेक वर्षांपूर्वी घडलेली घटना पुन्हा एकदा आठवणार आणि या घटनेमध्ये चक्क वल्लरी सुद्धा असेल. अनेक वर्षांपूर्वी सुप्रिया ही अर्णवच्या घरी गेली होती, तेव्हा अर्णवचा जन्म सुद्धा झालेला नव्हता. अर्णवचे बाबा तेथे होते आणि अर्णवच्या बाबांना सुप्रियाने मदत केलेली होती आणि या सगळ्या घटनेचा वल्लरीने खूप मोठा इश्यू केला होता, सुप्रियावर घाणेरडे आरोप लावले होते. अर्णवचे बाबा आणि सुप्रिया यांच्यात काहीतरी चुकीचं नातं आहे असं म्हणून तिने रान उठवलं होतं, ज्यामुळे सुप्रियाचा अपमान झाला, सुप्रियाची बदनामी झाली. आणि मग त्याच वेळेस ईश्वरीच्या बाबांनी सुप्रियाला सपोर्ट केला होता, तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आणि तिच्याशी लग्न केलं होतं. आणि जेव्हा ही सगळी गोष्ट सुप्रिया पुन्हा एकदा आठवत असेल, ईश्वरीच्या बाबांना सांगत असेल, त्याच वेळेस ईश्वरी आणि अर्णव हे दोघे घरी परत येणार आणि त्या दोघांनी ही सगळी गोष्ट ऐकलेली असेल, त्यामुळे त्यांनाही मोठा धक्काच बसेल. म्हणजे आतापर्यंत ईश्वरी आणि अर्णव या दोघांची रोमॅन्सची गोष्ट आपण पाहत होतो, पण आता या दोघांच्या भूतकाळात, या दोघांचा जन्म होण्याआधी सुप्रिया म्हणजेच ईश्वरीची आई आणि अर्णवचे बाबा यांच्यामध्ये एक नातं होतं. त्यांच्या आयुष्यात एक घटना घडली होती, याचा मोठा खुलासा आता या दोघांसमोर होणार आहे. मग हा खुलासा झाल्यानंतर अर्णव आणि ईश्वरीच्या नात्यावर त्याचा काय फरक पडणार, आता अर्णवच्या घरी कोणतं मोठं वादळ येणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. कारण या वादळाचा फायदा नक्कीच राजेश उचलण्याचा प्रयत्न करेल. वल्लरी आणि सुप्रियामध्ये विस्तव का जात नाही, वल्लरी ही सुप्रियासमोर कधीच का येत नाही, याचा सुद्धा खुलासा आपल्याला पुढील एपिसोडमध्ये झालेला पाहायला मिळणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा एक्सायटेड आहात ना की आता नेमकं या दोघींमध्ये काय घडलं होतं आणि ईश्वरीची आई सुप्रिया आणि अर्णवच्या बाबांमध्ये नेमकं काय नातं होतं हे जाणून घेण्यासाठी नक्कीच कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर आता ईश्वरी आणि अर्णवने ठरवलंय की काहीही झालं यानंतर राजेशने कोणताही प्लॅन तयार केला तरी घाबरायचं नाही आणि राजेश समोर आपण दोघे नेहमी आनंदी आहो असंच दाखवायचं. आणि या दोघांचा हा आनंद, या दोघांचा हा खुल्लम खुल्ला रोमांस पाहून नक्कीच राजेशची चांगली जळणार एवढं मात्र नक्की. कारण त्याला असं वाटतंय की हे दोघे रूममध्ये लपून बसलेत, पण अर्णव ईश्वरीला घेऊन तिच्या घरी गेलाय हे राजेशला माहीत नाहीये. आणि जेव्हा हे दोघे घरी परत येतील आणि सगळ्यांना याबद्दल सांगतील तेव्हा राजेशचा चांगला जळफाट होईल एवढं मात्र खरं. तर मैत्रिणींनो, tuhi re maza mitwa या मालिकेत यानंतर खूप सारे ट्विस्ट येणार आहे आणि हे सगळे ट्विस्ट पाहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन एपिसोडचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.